सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग सतरा. सोनिया ला वाटत होतं की आरव माहीला जास्तच इम्पॉर्टंट देत आहे, त्यामुळे तिला माही आवडत नव्हती. माहीला तिच्या कामात त्रास कसा द्यायचा सतत सोनियाच्या डोक्यात हाच विचार सुरू असायचा आणि त्यानुसार ती छोटे मोठे त्रास तिला ऑफिसमध्ये देत होती. वरून तिच्या कपड्याबद्दल, राहणीमानाबद्दल, वागण्याबद्दल तिच्यावर जोक्स मारायची, इन्सल्ट करायची. इकडे सुद्धा आता सगळे तिला काकूबाई म्हणत म्हणूनच बोलत होते. आता आरव आणि माहीची रोज भेट होत असे. माही होती तशीच होती, तिच्यामध्ये काहीच बदल झाला नव्हता. तिचं धडकणे, पडणं, गोंधळ घालणं अजूनच वाढलं होतं. कधी आरव ते एन्जॉय करायचा, त्याला ते फनी वाटायचं, तिच्यावर हसायला यायचा. कधी मात्र त्याला खूप इरिटेट व्हायचं. त्याला सुद्धा कळत नव्हतं की तो तिच्याबद्दल इतका का विचार करतोय. ही तर आपल्या कुठल्याच साच्यात बसत नाही. आपल्याला तर साध्या गरीब मुलीसुद्धा आवडत नाही. मुळात मुलीमध्ये आपण कधी इंटरेस्टच घेतला नाही, तरी आपण तिच्याकडे का खेचले जातोय त्याला कळत नव्हते. रिकामा वेळ असताना केबिनमध्ये बसल्या बसल्या तिचे निरीक्षण करत बसणे आता त्याचा हा आवडता छंद झाला होता. माही मात्र कटाक्षानं कुठल्याही पुरुषाजवळ जाणे टाळायची. कामाशिवाय कुठल्याच मुलाशी बोलत नसे. भीती वाटायची तरीसुद्धा काही आंतरिक ओढ माहीला आरवची सुद्धा त्याच्याबद्दल जाणवायची, पण ती प्रकर्षानं त्याच्याजवळ जाण्याचं टाळत होती. जेव्हा पण समोरासमोर यायचे, असं काही घडायचं की त्यांच्यामध्ये वादच जास्त व्हायचे. तरीसुद्धा आरव तिला कसा काय ॲडजस्ट करतोय याचंच नवल सोनियाला वाटायचं. तिच्यासारखं आज जर कोणी वागलं असतं तर आरवने कधीच त्या व्यक्तीला ऑफिसमधून हकलून बाहेर केलं असतं. माही एकदा काही कामानिमित्त आरवच्या केबिनमध्ये गेली होती. आरव काहीतरी डिटेक्ट करत होता आणि माही ते लिहून घेत होती. तेव्हा आरव एकटक तिच्याकडे बघत तिच्यामध्ये हरवला होता. सोनिया त्याच्या केबिनमध्ये येत होती तेव्हा दारातूनच तिने ते बघितलं होतं. सोनियाला ते आवडलं नव्हतं. त्यानंतर माहीला तिने एकटे गाठून तिला खूप सुनावलं होतं, स्टे अवे फ्रॉम हिम, जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तुझ्या आणि त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. डोक्यात सुद्धा त्याच्याबद्दल भलतंसलतं काही येऊ द्यायचं नाही. तुझ्यासारख्या मुली खूप बघितल्या. चांगला हँडसम श्रीमंत बॉस दिसला की लगेच त्याला पटवण्यासाठी वाटेल ते तुम्ही लोक करता, पण लक्षात ठेव, बॉस तसे नाहीत. त्यांना या वायफळ प्रेम लग्न अशा गोष्टींमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. आणि तुला माहिती आहे मी त्यांची गर्लफ्रेंड आहे, त्यामुळे तू त्यांच्यापासून दूरच राहायचं, नाहीतर मग गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेवायचं.
सोनिया तिच्याशी खूप उद्धटपणे बोलली होती. तिचं तसं बोलणं ऐकून माहीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तेव्हापासून माही आरवच्या दूरच राहायची. फारच जास्त इम्पॉर्टंट काम असेल तरच ती त्याच्याशी बोलायची, नाहीतर इग्नोर करायची. आरवच्या सुद्धा हे लक्षात आलं होतं की माही त्याला इग्नोर करते आहे, पण त्याने ते इग्नोर केलं होतं. कदाचित कामाचं टेन्शन असेल असं त्याला वाटायचं. ती दूर जायचा प्रयत्न करायची, तितकाच आरव तिच्याजवळ ओढला जात होता. दोन तीन दिवसापासून ऑफिसचं काम थोडं वाढलं होतं. एक नवीन प्रोजेक्ट मिळाला होता, त्यामुळे आरव खूप बिझी होता. आकाश सुद्धा प्रोजेक्टच्या कामाने बँगलोरला गेला होता. चला बाबा, आटपले आजचे काम. आता या पेपरवर सरांची साईन घेतली की झालं, घरी जायला मोकळं. तिने एकवार घड्याळात बघितलं. बाप रे, आठ वाजले. पाऊस येण्याचे चिन्ह दिसत आहेत. जर पाऊस सुरू झाला तर इथेच अडकवायला होईल. माही त्यामुळे फास्ट आवर सामान भरत बोलत होती. माही आपलं ऑलमोस्ट सगळं स्टाफ घरी निघून गेला होता. माहीचं थोडं काम राहिलं होतं म्हणून ती उशिरापर्यंत आज काम करत बसली होती. माही फाईल घेऊन आरवच्या केबिनकडे गेली. तिने डोअर नॉक केलं. तिला आतमध्ये काही आवाज आला नाही. तिने परत डोअर नॉक केलं. परत सेम काहीच आवाज आला नाही. पण सर तर ऑफिसमध्येच आहेत, लाईट पण ऑन आहे. तिने हळूच दार उघडलं. तिने आतमध्ये बघितलं तर ती अवाक झाली. ती लगेच आतमध्ये गेली. फाईल तिने टेबलवर ठेवली. आरव चेअरवर मागे टेकून एनर्जी नसल्यासारखा बसला होता. त्याच्या डोक्यावर खूप घाम आलेला होता. तो त्याच्या हाताने त्याचा टाय कसाबसा ढिला करण्याचा प्रयत्न करत होता. त्याला काही सुचत नव्हते. माही लगेच आरवजवळ गेली. सर, काय होतंय तुम्हाला? बरं वाटत नाहीये काय? ती त्याला पाण्याचा ग्लास देत बोलली. तो अजूनही त्याचा टाय काढण्याचा प्रयत्न करत होता. सर, मी काही मदत करू का? म्हणत माहीने त्याचा टाय ढिला केला आणि त्याच्या शर्टच्या वरचे दोन बटन काढल्या. त्याला तशा अवतारात बघून तिला पण काही सुचत नव्हते. अरे यार, कोणीच नाही आज ऑफिसमध्ये. आज आकाश सर पण नाहीये, सोनिया मॅडम पण लवकर गेल्यात. काय करू? माही विचार करत होती की आरवने तिला त्याच्या केबिनमधलं एक साईडचे दार दाखवलं आणि खुणेनेच तिकडे घेऊन चल बोलला. माहीने त्याला हाताला पकडून आधार देत त्या रूममध्ये घेऊन गेली. ते एक त्याची सिक्रेट रूम होती. तिथे एक बेड, सोफा आणि थोडेफार राहायचं सामान होतं. जेव्हा केव्हा आरवला ऑफिसमध्ये खूप काम असायचं, तो रात्रभर ऑफिसमध्ये थांबायचा, तेव्हा तो त्या रूममध्ये आराम करायचा. आरव बेडवर जाऊन झोपला.
Doctor Bakshi call. Aarav restless होत बोलला. माहीने त्याच्या टेबलवरून ॲड्रेसची डायरी घेतली. त्यात तिला डॉक्टर बक्षीचा नंबर सापडला. तिने नंबर डायल करून त्यांना आरवबद्दल माहिती दिली. ते लगेचच पाच दहा मिनिटात पोहोचतो बोलले. माहीने एका नॅपकिनने आरवचा सगळा घाम पुसला आणि तिने फोन हातात घेऊन त्याच्या घरी फोन करणार तेवढ्यात आरवने तिचा हात पकडला आणि खुणेनेच नाही बोलला. तेवढ्यात डॉक्टर बक्षी आले. त्यांनी त्याला चेक केलं. बी पी खूप लो झाला आहे बहुतेक. त्यांनी दोन तीन दिवसापासून नीट खाल्लेलं दिसत नाहीये आणि झोपसुद्धा नीट झाली नाहीये आणि काही मेडिसिन दिले आणि माहीला सांगितलं की त्यांनी आरवला दोन इंजेक्शन दिली, काहीतरी खाऊ घालून त्याला या मेडिसिन द्या, थोडा वेळ आराम झाला की त्याला बरं वाटेल आहे आणि इन्स्ट्रक्शन देऊन डॉक्टर निघून गेले. माहीने कॅन्टीनमधून ज्यूस मागवला. उठवत बसून माहीने त्याला ज्यूस स्वतःच्या हाताने पाजला आणि त्याला मेडिसिन दिले. माही त्याला ज्यूस देत होती तेव्हा तो तिच्याकडे एकटक बघत होता. मेडिसिन घेतल्यावर त्याने तिला घरी जायला सांगितले आणि त्याच्या घरी काहीही कळवू नको असे सुद्धा बजावले. पण का सर, घरी नको सांगू? तुम्ही इथे एकटे राहणार का? नाहीतर चला मी तुम्हाला घरी पोहोचवते, बोलली माही. काळजीनं मला चालायला सुद्धा त्राण नाही आहे. मी इथेच आराम करतो. घरी सगळ्यांना उगाचच काळजी वाटेल. आरव बेडवर झोपला. औषधामुळे त्याला थोडी गुंगी आली होती. माही एकट्याला झोपलेल्या चेहऱ्याकडे बघत होती. आरवच्या चेहऱ्यावर खूप थकवा दिसत होता, निस्तेज दिसत होता. त्याला तसं बघून तिला फार वाईट वाटले. तिने लगेच घरी फोन करून ऑफिसमध्ये जास्त काम असल्यानं आणि बाहेर पाऊस खूप सुरू असल्यानं तिला घरी यायला जमत नाही, ती ऑफिसजवळ राहत असलेल्या मैत्रिणीकडे आज थांबते आहे असं कळवले. मेडिसिनमुळे आरवला थोडी झोप लागली होती. त्याला झोपलेलं बघून ती खाली कॅन्टीनमध्ये निघून आली. कॅन्टीनमधल्या आंटीसोबत माहीची चांगलीच गट्टी जमली होती. ऑफिसमधल्या मुली तिला त्रास द्यायच्या तेव्हा ती कॅन्टीनमध्ये जाऊन बसायची आणि आंटी सो तिला सांभाळून घ्यायची. त्यामुळे तिला हलकं हलकं वाटायचं. कॅन्टीनमध्ये कुठे काय सामान ठेवलं आहे तिला माहिती होतं आणि तिला परमिशनसुद्धा आंटीने दिली होती. काही बनवायचं असेल तर बनवून घेत जा.
माही कॅन्टीनमध्ये जाऊन तिने साधी मूग डाळीची मोमो खिचडी बनवली. प्लेटमध्ये घेऊन ती वरती आरवच्या रूममध्ये गेली. आता रात्रीच्या जवळपास अकरा वाजत आले होते. तिने आरवला हाक मारून जागं केलं. आरवने डोळे उघडून बघितले तर त्याच्यासमोर माही उभी होती. तो खाडकन उठून बसला. तू इथे काय करते आहे? घरी का नाही गेली? घरचे सगळे वाट बघत असतील. आरव तिच्या काळजीनं बोलला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.